छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्हा शिराळा नजीकच्या ब्राह्मणवाडा भगत येथील युवक शेतकरी यांनी मृतक निलेश चंद्रभान गायकवाड वय वर्ष सदतीस यांच्याकडे सामायिक आठ एकर शेती आहे. त्यापैकी चार एकर शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. पण निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि पिकाला भाव नसल्याने नेहमी चिंताग्रस्त राहत होता. सततची नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या पश्चात पत्नी भारती, पाच वर्षाचा मुलगा श्रेयश, तीन वर्षाची मुलगी समृद्धी असा परिवार आहे. पण आई भाऊ यांना पोरका करून गेला. बँक ऑफ बडोदा शाखा शिराळा या बँकेचे दोन लाख कर्ज आहे, तर एस के फायनान्स तीस हजार रुपये कर्ज आहे, एल टी फायनान्स पंचेचाळीस हजार रुपये, तर सोनं गहाण चाळीस हजार रुपये असे एकूण तीन लाख पन्नास हजार रुपये कर्ज आहे. शेती शिराळा भाग तीन, मौजे शिराळा, सर्वे नंबर सातशे एकोणसाठ ऑब्लिक तीन आहे. शासनानं या युवक शेतकऱ्याची दखल घेऊन युवक शेतकरी मृतक निलेश चंद्रभान गायकवाड ब्राह्मणवाडा भगत यांना मदत सहकार्य करावं अशी त्यांच्या परिवाराची मागणी आहे. या दुर्दैवी घटनेमुळे ब्राह्मणवाडा भगत या गावामध्ये शोककळा पसरली. आत्महत्याच्या घटनेमुळे गायकवाड कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.